जालन्यात अवकाळी रिमझिम पावसाचा द्राक्ष बागायतदारांना फटका. द्राक्ष बागांवर डावणीसह इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव. द्राक्ष बागायतदार अडचणीत. जालना जिल्ह्यात मागील दोन दिवसांपासून अवकाळी रिमझिम पाऊस बरसतोय. या पावसाचा जालन्यातील कडवंची, न्हावा, धारकल्याण या परिसरातील द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. अवकाळी रिमझिम पावसामुळे द्राक्ष बागांवर डावणी, कूज, भुरी यासह इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे या भागातील द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेत. दरम्यान जालन्याच्या तहसीलदार छाया पवार यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आहे. फळपीक नुकसानीबाबत कृषी विभागाला सांगितलं असून कृषी विभागाचे अधिकारी कारवाई करतील अशी प्रतिक्रिया तहसीलदार छाया पवार यांनी यावेळी दिली आहे. मात्र अवकाळी पाऊस झाल्यानंतर ही कृषी विभाग शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केलाय.
जालना जिल्ह्यामध्ये अ, रामनगर मंडळ, वाघरूळ मंडळ आणि विविध प्रत्येक मंडळमध्ये म, द्राक्ष बागाची लागवड झालेली आहे आणि यामध्ये हा अवेळी येणारा पाऊस याच्यामध्ये अ, डावणी, भुरी, कूज, करपा आणि घडजीर्ण हे मेजर समस्या द्राक्षामध्ये आहे. खरं तर हा पाऊस गेल्या दोन दिवसापासून चालू आहे आणि अजूनही दोन दिवस चालणार आहे. खरं तर या पावसामुळे शंभर टक्के द्राक्ष बागेचं नुकसान होणार आहे. खरं तर यामध्ये मेजर म्हटलं तर कूज आणि करपा, अँथ्राकोनस करपा, त्यानंतर अ, उकड्या असे रोग येतात आणि खरं तर आतापर्यंत दीड लाख रुपये एकरी खर्च द्राक्ष बागायतदाराचा झालेला आहे आणि अजूनही चार दिवस जर पाऊस चालला तर एक वीस हजार रुपये शंभर टक्के शेतकऱ्याचे जाणार आहे. खरं तर एकरी नुकसान हे दोन अडीच लाखापर्यंत शेतकऱ्याचं वर्षभराचं आहे आणि प्रॉफिट तर होणारच नाही.
कृषी विभागाला आम्ही दोन वेळेस संपर्क केला, चार दिवस झाले पाऊस चालू आहे. कृषी विभागाला आम्हाला हे सांगायचं होतं की बाबा इन्शुरन्स कंपन्यांनी बोलवा, तुम्ही विभागात सगळ्या चेक करा किती नुकसान आहे शेतकऱ्याचे, किती मोठ्या प्रमाणात ऊज होत आहे. आणि कोणीही कृषी विभागाचं आलेलं नाही, फक्त आमच्याकडे प्रशासनाकडून फक्त तहसीलदार मॅडमच आलेले आतापर्यंत. कोणत्याही दुसऱ्या विभागाचं कोणी इन्शुरन्स कंपनीचं नाही आणि कृषी विभागात कोणीही आलेलं नाही आमच्याकडे.
तहसीलदारांनी भेट दिली, नेमकी काय आश्वासन दिलेलं आहे आणि कृषी विभागाशी काही आज संपर्क करणार आहात का? तहसीलदारांना तसं काही माहिती तुम्ही दिली का?
तहसीलदारांनी एवढंच सांगितलं, फक्त आम्ही कृषी विभागाला कळवलं, नुसतं कळवलं म्हणतात, पण कोणी आलेलं नाही आजपर्यंत. चार दिवस झाले आमच्याकडे पाऊस झाली.
अं, आता काय मागणी असणार आहे कृषी विभागाकडे?
कृषी विभागाकडे सगळं काम कृषी विभागाचंच आहे आमचं द्राक्षाचं. कृषी विभागाने तपासणी केल्याशिवाय आम्हाला कोणताही शासनाची निधी किंवा आम्हाला काही लाभ भेटत नाही.
कृषी.
मॅडम, जालना जिल्ह्यामध्ये आज अ, रिमझिम पावसानं, अवकाळी पावसानं हजेरी लावली, त्यामुळं धारकल्याण, नावा या परिसरामध्ये द्राक्ष उत्पादकांना नुकसान झालं. तुम्ही अ, ग्राउंडवर येऊन पाहणी केली, काय सांगा?
या ठिकाणी मी काल परवापासून जो छोटा जो बारीक बारीक पाऊस झालेला आहे आणि ढगाळ वातावरण आहे, यामुळे नुकसान झाल्याच्या तक्रारी आल्या होत्या, म्हणून प्रत्यक्ष पाहणीसाठी मी आले तर काही प्रमाणात मला नुकसान दिसून आलेलं आहे. पण यावर आता कृषी विभागाला मी सांगितलेलं आहे, कृषी विभागाचे अधिकारी येऊन याबाबत ते विश्लेषण करतील आणि त्याप्रमाणे आपण प्रशासकीय पातळीवर कार्यवाही करू आणि शेतकऱ्यांचा निश्चित विचार करण्यात येईल.
मॅडम, शेत